अभिनेता अल्लू अर्जुन याचा पुष्पा 2 the rule हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला. त्याचे प्रीमियर हैदराबादमध्ये आयोजित करण्यात आले होते. यावेळी अल्लू अर्जुन स्वतः उपस्थित होता. त्याला पाहण्यासाठी त्याच्या चाहत्यांची प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत रेवती या महिलेचा मृत्यू झाला होता. दरम्यान राज्यातून त्याचा विरोध दर्शवला जात आहे. रविवारी अल्लू अर्जुनच्या हैदराबाद येथील घराच्या बाहेर लोकांनी आंदोलन पुकारले. आंदोलकांनी त्याच्या घराबाहेर तोडफोड केली. त्याच्या घरावर टोमॅटो फेकण्यात आले. उस्मानिया विश्वविद्यालयातील जेएससी कार्यकर्त्यांनी अल्लूच्या घराबाहेर आंदोलन केल्याची माहिती आहे. रविवारी अल्लू अर्जुनच्या हैदराबाद येथील घराबाहेर लोकांनी आंदोलन पुकारलं. आंदोलकांनी त्याच्या घराबाहेर तोडफोड केली. उस्मानिया विश्वविद्यालयातील जेएससी कार्यकर्त्यांनी अल्लूच्या घराबाहेर आंदोलन केल्याची माहिती आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.